हाय हॅलो नमस्कार. तर आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. तर सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर केस ओली आहेत म्हणून मोकळे सोडलेले आहेत. तर तुमचं जेवण वगैरे झाले का? तर माझे आत्ताच झाले आणि अजून पसारा सुद्धा उचलायचा आहे. अजून मी काही उचललेलं नाही. सगळी जेवण जिकडच्या तिकडे गेलेले आहेत. आणि तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असेल, म्हणजे काल काढलेला आज पोस्ट होतोय. तर खूप दिवस झाले मनात होतं मुलींना की सायकल घ्यायची होती. तर फायनली मुलींना काल मुहूर्त लागला आणि सायकल घेतली. आणि सायकल घेतली ती घेतली तरी पण अनुश्री नाराज झालेली आहे. याचं कारण काय? कारण सायकल झालेली आहे मोठी. कारण काय झालं, मागच्या वेळेला लहान घेतलेली होती, त्या टायमाला मुलीने काही चालवली नाही बरं का. आणि चालवली नसल्यामुळे तशीच पडून ते खराब होऊन गेले. मग तिचे पप्पा नकोच म्हणत होतं, तरी पण माझ्या आग्रह खातर त्यांनी सायकलीचं सोंग काढलेलं. म्हणजे अगोदर सायकल घेतली म्हणजे तिथे चाचा पण बोलले मी सायकल घेतो, आणि त्यांनीच घेतले बरं का. त्यांनीच पैसे वगैरे म्हणजे ह्यांनी सध्याला दिलेले आहेत, पण सायकलीचं पूर्ण कॉन्ट्रॅक्ट तिच्या चाचूने घेतलेलं आहे एका सायकलीचं फक्त. आणि दुसरी सायकल घेणार म्हणजे घ्यायचा असा काही विषय नव्हता, पण आता असा विषय झालेला आहे की <clears throat> असा विषय झालेला आहे की आता ती सायकल छोट्या मुलीच्या काय पायाला पोचत नाही. पोचत नाही म्हणजे सायकल तिच्यासाठी मोठी आहे, मोठीसाठी ओके आहे, तरी पण तिला काही जमत नाही. आणि ती पण ओरडते की मला मम्मी पाय लाव, म्हणजे आधार होतोय त्याचा. आणि त्याचा विषय असा झालाय की दोन तीन आल येताना तिला फक्त मोकळी सुद्धा सायकल चालवता येत नाही बरं का, तरीही पटली. आणि तरी पण म्हटलं दिदे ट्राय करून करून येते सायकल, तसं काय एवढं टेन्शन घेऊ नकोस. मग अनु कालपासून रडते, कारण दीदीला सायकल घेतली मला सायकल घेतली नाही, दीदीला सायकल घेतली मला सायकल घेतली नाही. मग त्याचा असा विषय झालाय. तर रात्री इतकी रडली इतकी रडली. मग केसवली आहे त्यामुळे वेणी वगैरे घातली नाही, घालायची आहे. त्याचा असा विषय झालेला आहे की दीदीला सायकल घेतली, मला नाही. रात्री इतकी रडली इतकी रडली, अजून सकाळपासून तिनं गाणं लावलंय की मला सायकल पाहिजे पप्पा, कायम तुम्ही तिलाच का घेता? तसा काय विषय काय होतोय, दोन दोन सायकली घ्यायच्या म्हणजे खर्चात पण खर्च जास्त होतो आणि कसं आहे खर्च पण जास्त होतो आणि दोन दोन सायकल कशाला असं वाटतं आपल्याला. आपण कधी पण पुढचाच विचार करतो. आणि घेतले मोठी सायकल, मोठी सायकल घेतली आणि त्यांना पाहिजे होती लहान सायकल, सीट पण पाहिजे आणि चाक पण पाहिजे ते. आता कसं मोठी मुलगी सहावीला गेले धनश्री आणि अनुश्री आता तिसरीला गेले. अनुश्रीला आता आठवं वर्ष चालू झाले, हा आठवं वर्ष चालू झाले सध्याला, आताच म्हणजे एक सप्टेंबरला. आणि तिचा काय पाय पोचत नाही, सायकल तिच्यासाठी मोठी आहे, मोठीसाठी पण मोठीच वाटते. आणि मग कालपासून हिनं इतका गोंधळ घातला इतका गोंधळ घातला बोलायला नको. उठलं का सुटलं रडते, मला सायकल घेतली ना दीदीला घेतली, माझं पाय पोचत नाही, मला हे होतंय मला ते होत. मग पप्पासने उठलं का बस, उठता बसता चालू हिचं, उठता बसता रडायचा गोंधळ चालू, उठता बसता रडायचा गोंधळ चालू. आणि मग असा विषय झाला की तर तर ठीक आहे म्हणलं बाई तुला पण घेऊया एक सायकल. एक सायकल आहे आणि दोन मुली आहेत त्यामुळे भांडणं तर लागणारच. हिला पण चालवायची असते आणि हिला पण चालवायची असते. आमच्या टायमाला कसं होतं, आम्ही कोणाची पण सायकल चालवायचो, जुनी पाणी असली तर चालवायचो, पडत झडत कसं पण चालवायचं. पण आताच्या मुलांचं कसं आहे, त्यांना ॲडजस्टमेंट नको आणि लगेच तूप खाल्लं का रूप पाहिजे असा विषय होतोय. पण कसं पडल्याशिवाय काही सायकल येत नाही कोणालाच आणि लागल्याशिवाय पण येत नाही, ते हे नक्कीच आहे. आणि मग असा विचार केला की आज पण आपण सायकल घेऊया. मग तिचे पप्पा म्हटले इतकं तुम्ही घायला आणले बासच. पप्पा म्हणते तुमच्या अपेक्षा तरी तुमचं एक झालं की एक चालू, एक झालं की एक चालू. आणि कसं होतं आता दिवाळी दसरा आलेला आहे, त्यामुळे कसं म्हणजे कमाई कमी आणि खर्च जास्त असा म्हणजे असा विषय चाललेला आहे. आणि हे आत्ताच दोन वेळा गावाकडून जाऊन आले, त्यामुळे खर्च पण झालेला आहे. आणि कसं असतंय, आपण अंथरूण बघून पाय पसरावे ही म्हण केली कशाला, बरोबरच आहे. कसं आहे, आपण जास्त अपेक्षा करू पण नाही, पण मुलांना काय समजत नाही, त्यामुळे त्यांच्या हट्टाखातर सायकल दुसरी पण आता घ्यायची आहे आज आणि जायचं आहे घ्यायला. तरी पण सकाळपासून तिचा रडून गोंधळ उठलेला आहे.
उठल्यापासून लावलंय की सायकल पाहिजे, सायकल पाहिजे, सायकल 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 सायकल. सायकलचं हे गाणं काय संपन्न झालंय. एक घेतली तरी पण संपन्न झालंय. आणि तरी पण दुसरीचा विषय, तिला सायकल आता घेतली तर मला चाक लाव. मग तिचे पप्पांचं म्हणणं कसं, चाक लावलं तर तू शिकणार कधी, असा विषय झालेला आहे बरं का. लय म्हणजे नाही घेतली तर आपल्याला वाटतं की मुलांना मुलांना म्हणजे असावं वस्तू, दुसऱ्यांची मुलं खेळतायत. पण कसं आहे, एक वस्तू घेतली तर पुरत नाही आणि दोन दोन वस्तू घ्यायच्या म्हटल्यावर कसं खर्च भरपूर होतो आणि आपली कमाई कमी आणि खर्च जास्त, तेवढंच असतंय का आपल्याला. स्कूल बघायचं असतंय, घराचं भाडं असतंय, काय नसतंय, कशाचा खर्च नसतोय माणसाला. आणि कसं असतंय, बरोबर आहे म्हणते ते, अंथरूण मग पाय पसरावे, मान्य आहे, पण करावं तरी काय करायचं असं विचार येतोय. असा डोकं दुखतंय की बासच. सकाळपासून त्यांचा काला उठलाय आणि सकाळी आता पप्पा जेवायला आलेले होतं, तरी पण अनुचं काही गाणं काही संपलं नाही. पप्पा सायकल सायकल सायकल. तर पप्पा म्हणते चार पाच वाजता जावा आणि बाई सायकल तू एकदाशी घेऊन ये. आता काल काल सायकलच्या दुकानात जाऊन आलोय, तरी पण आज दुसऱ्यांदा जायचं आहे. का तर मुलीच्या हट्टा का तर का तर रात्री इतकी रडली, ती इतकी रडली आणि तिच्याकडे बघून वाईट वाटलं, म्हणून शेवटी विचार शेवटी विचार केला की आपण दुसरी पण सायकल आणूया. हे असा विषय झालेला आहे. तर तुमचं जेवण वगैरे झालं का नाही? माझं पण झाले, आता जस्ट जेवण झाले आणि हे पण जेवण गेलेले आहेत आणि मुली बाहेर खेळायला गेलेले आहेत. तर चला बघूया मग आपण ती कोणती पसंत करते काय नक्कीच पुढचा, आणि जर कोणती घेतली असेल तर ती पुढच्या ब्लॉगमध्ये येणार आहे. तर चला बाय बाय, नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय बाय.